नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण बॉम्बे मर्कंटाइल को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड ह्या बँकेमध्ये जी ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी किंवा उमेदवारांसाठीची जी भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. मित्रांनो, मुख्यतः दोन पदांसाठीची भरती असेल. एक असणार आहे प्रोबेशनरी ऑफिसर, ज्यालाच की आपण बँक PO म्हणतो, त्यासाठी 60 जागा असणार आहे आणि दुसरी असणार आहे जूनियर एक्झिक्युटिव्ह असिस्टंट, ज्याला आपण JEA म्हणतो, त्यासाठी 75 जागा असतील. दोन्ही पदांसाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. फ्रेशर्स विद्यार्थी अप्लाय करू शकतात. लोकेशन बेसिकली आपण पाहिलं तर ही जी बँक आहे ह्या बँकेच्या शाखा महाराष्ट्र आणि गुजरात ह्या दोन राज्यांमध्ये आहे. बेसिकली महाराष्ट्रात जास्त शाखा आहेत, गुजरातमध्ये पण जास्त शाखा आहेत, त्यामुळे काही अडचण नाही आहे, अप्लाय करू शकता. 52 या ठिकाणी टोटल ब्रँचेस ह्या शाखेच्या आहेत, बँकेच्या आहेत. त्यानंतर 10 स्टेट, 10 राज्यांमध्ये ही बँक कार्यरत आहे. ओके, त्यानंतर एज लिमिट जर आपण पाहिलं तर 35, मॅक्झिमम 35 वर्षाच्या एज लिमिटपर्यंत विद्यार्थी अप्लाय करू शकतात. अप्लाय करण्याची तुमची लास्ट डेट मित्रांनो या ठिकाणी असणार आहे, ती डेट असेल 25/12/2024 पर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ओके, तर तुम्हाला याच्यामध्ये काय डाऊट असेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.